नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? मी अक्षय आपलं स्वागत करतो AK Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, कलगीतुराचा जंगी सामना आता सुरू होणार आहे थोड्याच वेळात. कलगीवाले शाहीर आहेत आपले सर्वांचेच लोकप्रिय शाहीर राजेशदादा निकम व तुर्वेवाले शाहीर आहेत आपले सर्वांचेच लोकप्रिय शाहीर विकासदादा लांबोरे. कार्यक्रम आता सुरू आहे आणि इकडे आता आपल्या पोरांची मेकअप वगैरे सुरुवात आहे. इकडे प्रॅक्टिससुद्धा सुरू करत आहे त्यांची. आणि यांच्याबद्दल थोडंसं आपण माहिती करून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत, कारण हे जे कलाकार आहेत, ही जी शाखा आहे मुंबई रंगमंचावर धुमाकूळ घालत आहेत आणि खूप छान पद्धतीने आपली कला जपत आहेत. तर त्यांच्याबद्दल थोडंसं आपण जाणून घेणार आहोत. त्यांचे फॅन फॉलोअर्ससुद्धा बघू शकता, फोटोज वगैरे काढण्यासाठी खूप गर्दी आहे. तर चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करीत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मंडळी, जे आपण पाहत आहोत सर्व जे कलाकार आहेत, ते कलाकार सध्या मुंबई रंगमंचाने संपूर्ण गावाला मागच्या वर्षीपासून या वर्षीपासून झळकत आहे. तर यांच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. नमस्कार सर्वांना.
नमस्कार.
आपलं संपूर्ण मंडळाचं नाव?
जय बजरंगबली. जय बजरंगबली कला नृत्य कलापथक पन्हाळजे कोंडवाडी.
आपण या वर्षापासून आज ती काय कधीपासून सुरुवात केली?
आम्ही 22 जुलै 2025 पासून ह्या डबलबारीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली.
कलाकार होण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून भेटली?
पूर्वजांपासून वडिलांनी जी ही कला सादर चालू केलेली, तीच आम्ही पुढे आपल्या पिढीला जे पुढे करायचे आहे त्यासाठी आम्ही ही कला सादर केलेली आहे.
ओके. आणि आपला दुसरा प्रश्न आहे आपल्याला की पहिल्यांदाच मंचावर किंवा कॅमेरासमोर उभं राहताना तुम्हाला कसं वाटलं, तुम्ही त्यात कसा फेस केला?
खरंच आमची म्हणजे पहिल्यांदा 22 जुलैला बारी झाली तेव्हा आम्ही म्हणजे पहिल्यांदा प्रॅक्टिस चालू केली, तेव्हा आमची म्हणजे लहान पोरं होती तेव्हा शिकवले आणि नंतर मग जेव्हा प्रॅक्टिस झाली, पहिली बारी झाली, त्याच्यानंतर आमची जेव्हा पहिलीच बारी चांगली झाली तेव्हा खूप व्हायरल झालेलो, तेव्हा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला प्रेक्षकांकडून, तेव्हा आम्हाला खूप भारी वाटलं आणि नंतर सुद्धा खूप बाऱ्या आल्या, त्याच्यामुळे पण आम्हाला चांगलं वाटलं.
दोन लहान लेकरं आहेत, त्यांच्याबद्दल आपण काय सांगू? कशी तुम्हाला तुमच्या आपल्या आपल्या मंडळामध्ये जोडली गेली?
खरंच त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे ते इंग्लिश मिडियमचे आहेत आणि ते त्यांना पहिल्यामध्ये नाचायला सुद्धा येत नव्हतं आणि ते शिकवून सुद्धा त्यांना शिकवलं चांगल्या प्रकारे. त्याच्यानंतर मग ते नाचायला आले आणि आता त्यांना खूप आवड झाली की प्रत्येक बारीमध्ये ते आवर्जून आणि प्रत्येक बारीला ते आवडीने येते नाचायला येतात.
आणि पाहिल्या दोघांचे आणि आपल्या सर्वांचे कला रंग आपले जे आपले नाट्य नृत्य कला आहे सर्वांना आवडत आहे आणि युट्यूबला तर आणि इंस्टाग्राम सोशल मीडियाला एकंदरीत आपण सर्व फेमस होत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
खरंच म्हणजे तुमचा सुद्धा आभार करतो, कारण आमची जी पोरं नाचतात आणि तुम्ही सुद्धा चांगले कॅप्शन लिहून आमच्या पोरांचा प्रतिसाद वाढवतात. तेव्हा आम्हाला सुद्धा खूप भारी वाटतं की आमची आमची कला ती तुम्ही इतर लोकांना सादर कर म्हणजे दाखवत आहात, तर खूप भारी वाटतं.
आता मला समजा किती वर्ष झाली तिकडे? किती वर्ष स्टार्ट केलं?
10 वर्ष झाले आमचे.
10 वर्ष झाली.
हा.
आता गेल्या म्हणजे याच वर्षापासून आणि असा एखादा क्षण आठवतोय का तुम्हाला की एक अविस्मरणीय असेल असं एक पहिली कधी बारी वगैरे?
पहिलीच बारी, कारण हे लहान कलाकार होते आणि तीच बारी खूप सुंदर झालेली आणि प्रेक्षकांचा सुद्धा सहकार्य चांगले झाले, त्याच्यामुळे पहिल्या बारीचा आम्हाला खूप भारी वाटतं आम्ही.
कलाविश्वात यश मिळवून इच्छिणाऱ्या नव्या कलाकारांना तुम्ही काय सल्ला द्याल?
की वाडवडिलांची जी कला सादर केलेली आहे, ती परंपरा चालू ठेवलेली आहे, ती ही कला कला आहे ती तुम्ही चालू ठेवाल हे मी सांगू शकतो.
आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांचे एक एक इंटरव्ह्यू घेतात, म्हणजे एक एक सर्वांना नाव आणि तुमचं गाव विचारणार आहे. काय तुमचं नाव?
माझे नाव दर्शन मुरलीधर चिनकडे, गाव पन्हाळजे.
सर्वांचं गाव पन्हाळे आहे का?
हा, पन्हाळजे, पन्हाळजे कोंडवाडी.
काय तुझं नाव? कॉलेज करता काय शाळेत? आपलं नाव? जॉब करताय की कॉलेज करताय? जॉब करताय की कॉलेज वगैरे करताय? जॉब करताय. मला तुझं नाव? हा. शिकत आहे, किती मध्ये आहे? Second year. Thank you.
माझे नाव मोहित योगेश पाटील, पन्हाळजे कोंडवाडी.
कितीला आहेस आता?
मी सहावीला आहे.
सहावीला आहे. धन्यवाद. काय तुझं नाव?
ऋतिक रवींद्र नाचरे.
कॉलेज?
11वीला आहे.
दादा, आपलं नाव?
अभिषेक मारुती नाचरे.
काय करता आपण?
कॉलेज करतो.
कॉलेज.
माझे नाव अमर अजय शिगवण.
कॉलेज करते?
ना.
शाळेत?
हा.
कितीला?
आठवी.
आठवीला.
माझे नाव अनिकेत प्रकाश हरावडे. मी जॉब करतो आणि जॉब करून ही कला जपण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
सर्व बरीचशी मंडळी आपण पाहत आहोत आता. थोडक्यात इंटरव्ह्यू घेतला यांचा. सर्वच मुलं शाळा, कॉलेज आणि जॉब करून आपली ही लोककला जपण्याचा प्रयत्न करत आहेत मुंबईसारख्या रंगमंचावर. आणि आता हा शेवटचा या मुंबई रंगमंचावर कार्यक्रम आहे, बरोबर ना माझ्या माहितीनुसार?
हा.
अजून एक आहे. हा एक सोडून नंतर मग गावी गावी पण करणार.
सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच प्रगती करत राहा. गावी होणाऱ्या आपल्या सर्वच कार्यक्रमांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ इथे संपन्न करत आहे. अजून खूप काही आपल्याला विचारायचं आहे, खूप काही चर्चा करायची आहे. लवकरच आपण नवीन एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.